पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे आपले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार शेतकरी बंधूंनो व मित्रांनो, आज आपण मित्रांनो बघणार आहोत की गावरान कुक्कुटपालन करत असताना पक्षामध्ये चोची मारण्याचे प्रमाण भरपूर प्रमाणात आपल्याला जाणवतात. लहान पक्षी असो वा मोठे पक्षी असो, हे मित्रांनो जेव्हा आपण कुक्कुटपालन करतो त्यावेळेस मित्रांनो एकामेकाला चोची मारल्यामुळे आपले पक्षी हे एक विकृत रूपाचे दिसतात मित्रांनो. तर याच्या बाबतीत जे काही उपाययोजना आहे व कारणे आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तर प्रथमतः मित्रांनो आपण याची कारणे जाणून घेऊया. कारणे तशी पुष्कळशी आहे मित्रांनो. यामध्ये आपल्या चुका काही <clears throat> अशा होतात, त्यामुळे मित्रांनो काय आहे की आपण कुक्कुटपालन करतो त्यावेळेस मित्रांनो हे असे प्रकार आपल्याला व समस्या भेडसावतात. तर मित्रांनो त्यामधले जे काही आहे जे कारणे ते आपण आता बघूया. तर मित्रांनो खाद्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, पक्ष्यांना पुरेशा प्रमाणात आपण जागा उपलब्ध न करून दिली म्हणजे स्पेस. दुसरी गोष्ट झाली तर मित्रांनो प्रॉपर शेडमध्ये व्हेंटिलेशन नसणे आणि त्यांच्या खाद्यामध्ये सुद्धा बदल जर झाले तरी मित्रांनो आपल्याला ह्या समस्या उद्भवतात. त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमचे प्रमाण जर कमी झाले तर अशा वेळेस मित्रांनो पक्षी एकमेकांना चोच मारतात व चोच मारण्याचे प्रमाण मित्रांनो इतके वाढते त्यांच्यामध्ये तर पक्षी हा काही वेळेस दगावला सुद्धा जाऊ शकतो. तर अशा वेळेस मित्रांनो आपल्याला यावरती उपाययोजना करणे खूप आवश्यक असते. तर कोणकोणते आपण यामध्ये उपाय करू शकतो? तर मित्रांनो आपण जे जागा आहे पक्ष्यांना, किती पक्ष्यांना आपण किती जागा, कशा प्रकारचे शेडचे बांधकाम करावे त्या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेडच्या बांधकामाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तो आपण एकदा बघून घ्या. तर मित्रांनो प्रॉपर असं शेडचं बांधकाम आपलं झालेलं पाहिजे, ज्यामुळे मित्रांनो आपल्या पक्षावर कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस येणार नाही व एक त्यांना मुबलक प्रमाणात असं निवासाचं एक स्थान मिळेल मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो की जे खाद्याची भांडी आहे आणि पिण्याचं पाणी हे <clears throat> याची जर मित्रांनो कमतरता भासत असेल तर अशा वेळेस मित्रांनो आपल्याला जे आपल्या पक्षामध्ये स्ट्रेस येतो त्यामुळे सुद्धा पक्षी एकमेकाला चोच मारतात. आणि शेडमध्ये जर बघितलं आपण तर प्रॉपर असं व्हेंटिलेशन नसेल तर मित्रांनो अशा वेळेस आपल्या पक्षी ह्या तणावाखाली ताणाखाली येतो. अशा वेळेस मित्रांनो सुद्धा पक्षी एकमेकाला चोच मारण्याचे प्रमाण खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात होता मित्रांनो. तर <clears throat> हे अचानक आपण जर खाद्यामध्ये बदल केला तर अशा वेळेस मित्रांनो पक्षी एकमेकाला चोच मारण्याचे प्रकार घडत असतात आणि त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता सहसा मित्रांनो अंडी देणाऱ्या पक्षी किंवा लहान पक्षी यांच्यामध्ये कॅल्शियमचे जर प्रमाण कमी झाले शरीरामध्ये तर ते एकमेकांना चोची मारतात. तर त्यासाठी मित्रांनो कॅल्शियमयुक्त असे औषधी किंवा खाद्य त्यांना पुरविणे आपल्याला गरजेचे असते. तर मित्रांनो याच्यावरती जर आपण उपाययोजना बघितली तर मित्रांनो प्रॉपर असे आपल्याला खाद्याची मुबलक प्रमाणात भांडी, पिण्याची भांडी देण्यात यावी. त्यानंतर मित्रांनो व्हेंटिलेशन शेडमध्ये चांगले असावे, त्यांना निवासाचे रात्रीच्या मुक्कामाचे मुक्त संचारमध्ये जेव्हा आपण सोडतो त्यावेळेस मित्रांनो भरपूर असे खाद्याचे भांडे, पिण्याचे भांडे असावे. त्यामुळे मित्रांनो आपला पक्षी हा स्ट्रेस फ्री असतो. जर आपण याचे मॅनेजमेंट जर बरोबर केले नाही तर पक्ष्यामध्ये मित्रांनो भरपूर प्रमाणात चोची मारण्याचे प्रकार घडत असतात. त्यामुळे पक्षी हे आपले एक प्रकारचे विद्रूप दिसतात, खूप पंख उपसतात मित्रांनो. त्यामुळे काय होते की पक्षी हे विद्रूप दिसतात, त्यामुळे आपल्याला बाजारामध्ये पाहिजेल तसा रेट मिळत नाही, परिणामी आपल्या मालाला योग्य किंमत मिळत नाही मित्रांनो. तर अशी ही उपाययोजना करावी मित्रांनो, जेणेकरून आपल्या हे पक्षी हे दिसायला चांगले रुबाबदार व चांगले दिसेल, ज्यामुळे मित्रांनो आपल्याला पक्षाच्या बाजारभावामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचा एक भाव मिळेल मित्रांनो व ग्राहक अशा पक्षाकडे आकर्षित होतात. पक्षाचे जर पंख उपसले दुसऱ्या पक्षाने तर ते मित्रांनो एक प्रकारचे पाहायला पक्षी हे खराब दिसतात, ग्राहक आकर्षित होत नाही, परिणामी आपले व आपल्या मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर अशा वेळेस मित्रांनो अशा उपाययोजना आपण कराव्या जेणेकरून आपल्याला कसल्याही प्रकारचा तोटा होणार नाही. गावरान कुक्कुटपालन करत असताना मित्रांनो अशा गोष्टीचे आपल्याला बारकावे व माहित्या असणं आवश्यक असते मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद.